हाय हॅलो, Ranju S चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. सर्वात पहिला सर्वांना गुड मॉर्निंग. आजची मी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती आहे तिखट उपमा. ठीक आहे, तर आणि चटणी पण बनवणार आहे, कारण की एका ठिकाणी आम्ही खाल्लेलं होतं चटणीबरोबर उपमा चांगला लागतो. मग आता मी ह्या टायमाला उपमा तर बनवणार आहे, पण त्याबरोबर चटणी पण बनवणार आहे. तर ते कशा प्रकारे बनवणार आहे ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. सर्वात पहिला आपण पहिला साहित्य बघून घेऊया. तर साहित्यासाठी मी एक वाटी रवा घेतलाय भाजून, एक कांदा, कढीपत्ता घेतलाय, आलं घेतलं, आलं ठेचून घेतलंय थोडंसं, मिरची 3-4 मिरच्या बारीक कट करून आणि आपलं कोथिंबीर. आणि चटणीचं पण मी दाखवून देते. खोबरं आहे, एक अर्धी वाटी खोबरं आहे, ठीक आहे. त्यानंतर 3 मिरच्या आहेत, कढीपत्ता आहे आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवते की मी चटणी कशा प्रकारे बनवते ती. तर मी त्याच्यामध्ये नारळ टाकून घेते. आता मिरच्या, ठीक आहे, कोथिंबीर, कढीपत्ता आणि अजून एक आहे, ह्याच्यामध्ये अजून काय ऍड होणार ते तुम्हाला सांगते. मी थोडंसं ना हे घेतलंय, चिंच घेतले, ठीक आहे, ती त्यामध्ये टाकणार आहे. आणि चटणी करायच्या वेळी अजून एक टीप आहे की त्याच्यामध्ये ना थोडीशी साखर टाकायची, त्यामध्ये चव चांगली लागते चटणीला. जर अशी मी साखर टाकणार आहे, एकदम जराशी, हे बघा. आता मी हे सर्व मिक्सरला ग्राइंड करून घेते. आता याच्यामध्ये बघा मीठ टाकायचं राहून गेलंय, ते पण टाकायचं आहे. तर मीठ टाका थोडंसं चवीपुरतं, ठीक आहे. तर मी मिक्सरला फिरून घेणार आहे. तर आता ही बघा आपली चटणी रेडी आहे. मी जास्त पातळ नाही ठेवली, घट्टच घट्ट ठेवली अशी, म्हणजे त्यामुळे चांगलं लागतं खायला पण. तुमच्यावर आहे आवडीनुसार, मी तुम्हाला जास्त जर पातळ करायचं पाणी तुम्ही टाकू शकता, पण मोस्ट ऑफ घट्टच ठेवा तर चांगली लागते अजून टेस्टला. आता मी काढून घेते पहिला चटणी. आता इथे मी सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवलेली होती, ठीक आहे. त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल ना बऱ्यापैकी टाकायचं आहे, एकदम पण असं कमी ठेवू नका. आता तेल गरम झालं की मी याच्यामध्ये पहिला राई आणि थोडीशी राई, जास्त राई नाही, थोडंसं जिरं असं टाकणार आहे. राई पूर्ण जसा गरम होऊन दे, मग जिरं टाकीन. मग जिरं टाकल्यानंतर कढीपत्ता, आल्याचे तुकडे आणि मिरची फोडणीला देणार आहे, ज्यामध्ये तिखट लागेल. अजून मी मिरची नंतर टाकली ना मग तेवढा तिखटपणा येणार नाही त्या उपम्याला, पण पहिला मिरची टाका, नंतर मग कांदा टाका. आता राई बघा तडतडायला लागली आहे, तर मी जिरं टाकून घेते, ठीक आहे. जिरं पण टाकलं. आता मी इथे कढीपत्ता टाकते आणि जे आलं ठेचून घेतलंय ते पण टाकते आणि मिरची पण टाकून देते.
आणि अजून एक आहे, जे आपण फोडणी देतो ना, तर कोथिंबीर तर आपण वरून टाकतो ते काय, पण कोथिंबीर ना जरा फोडणी दिली ना तर टेस्ट लागते अजून त्या डिशला. तर थोडीशी कोथिंबीर मी वरून टाकली याची फोडणीला. ठीक आहे, आता हे जरा होऊन दे बऱ्यापैकी मिरची त्यामध्ये भाजून दे, त्यानंतर मी कांदा टाकून घेईन. आता हे झालंय चांगलं फ्राय सगळं, तर मी कांदा टाकून घेते. तुम्ही ना याच्यामध्ये अजून हे पण आता सीझन चालू होईल वाटाण्याचा, वाटाणे ऍड करा, ते पण चांगले लागतात ना उपम्यामध्ये. तुम्ही बाहेर म्हणजे लास्ट म्हणजे पहिला मी ज्या व्हिडिओ बनवलेले आहेत ना त्यामध्ये मी वाटाणा उपमा दाखवलेला आहे, तर त्यामध्ये तुम्ही वाटाणे टाकला अजून टेस्ट लागते त्या उपम्याला. आता सीझन चालू होईल तेव्हा आम्ही पण सुरू करू, पण अजून काय प्रॉपर चालू झालं नाही. जसं थंडी पडेल तसं वाटाण्याचा सीझन येईल. आता बघा आपला कांदा बऱ्यापैकी झालाय. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये मी हळद टाकून घेते. हळद तुमच्यावर आहे, नाही टाकायची तरी काय फरक नाही पडत, पण आपल्या कलरसाठी पण थोडी हळद टाकून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी रवा ऍड करून घेते. आता जेवढा रवा आहे, ठीक आहे, म्हणजे जसं माप आहे रवा घेतलेल्या वाटीचं, तेवढ्याच डबल मापाचं पाणी आपल्याला याच्यामध्ये ऍड करायचंय, गरम पाणी आहे. तर मी एका साईडला पाणी गरम करायला ठेवते, सिंपल हे होऊन दे. आणि आता ह्याच्यामध्येच ना तुम्हाला हे टाकून घ्यायचंय जराशी साखर आणि मीठ. पाणी टाकल्यानंतर तुम्हाला प्रॉपर असं त्यामध्ये ऍड करता येईल, पण प्रॉपर असं मिक्स नाही होणार. आता त्याच्यामध्ये मी जराशी, एकदम जराशी साखर टाकून घेते आणि मीठ पण मी आताच टाकून घेणार आहे. आणि हे चांगलं मिक्स होऊन दे सिंपल, ते परतेल पण थोडं. ठीक आहे, आता बघा पाणी माझं इथे गरम झालेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं करून ऍड करणार आहे, एकदम नका टाकू. मध्ये असं थोडं ढवळून घ्या. ठीक आहे, पाणी टाकून घेतलंय. आता मी याला थोडं वाफ देते. ठीक आहे, आता मी याला झाकण मारून ठेवून देते. 3-4 मिनिटं ठेवा, त्यानंतर आपला उपमा रेडी असणार आहे. चेक करते मी, झाले 3 मिनिटं. आता पूर्ण चांगला फडफडीत पण झालेला आहे. ठीक आहे, आपला आपला उपमा आता रेडी झाला आहे. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ वरून. ठीक आहे, चला मग आपण करू नाश्ता, उपमा आणि चटणी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. Okay, thank you, bye bye.